त्यांना आपण पंधरा दिवसापूर्वी ब्रह्मांड हे सोडण्यासाठी दिलेलं आहे आणि त्याचा अनुभव पाहण्यासाठी स्वतः आपले संदीप पाटील सर आलेले आहेत. पहिले आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊ आणि त्यानंतर त्यांचा जो काही अनुभव आहे तो आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तर दादा, तुमचा परिचय द्या
दिलीप बाबुराव मनगटे, मुक्काम पोस्ट वाकड, तालुका कन्नड.
आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद शहाण्णव झिरो सदतीस नऊ डबल झिरो.
हा,
शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज आपण जाणून घेऊ का या शेतकरी बंधूंनी जे वापरलेलं आहे आपलं ब्रह्मांड त्यांच्या प्लॉटवर, अद्रकच्या प्लॉटवर, तर त्यांना याच्यावर काय रिझल्ट दिसून आला त्यांच्या तोंडाने आपण जाणून घेऊ. तर सर सांगा तुम्ही का काय रिझल्ट तुम्हाला दिसतोय, जे रियालिटी आहे, जे खरं तुम्हाला वाटतंय तेवढंच सांगा, एकही शब्द शेतकऱ्याला.
ब्राऊन
हा,
ब्राऊनमध्ये क्वालिटी आली आणि फुटवेचं पण चांगले आले.
फुटव्याचं चांगलं प्रमाण दिसतंय.
हा, प्रमाण चांगले, क्वालिटी आणि स्टंप एकदम आहे चांगले, व्यवस्थित.
हा, स्टंप जाडे दिसताय तुम्हाला, ग्रीनरी वगैरे, आणि स्टंपचं हाईट काय दिसत, हाईट पण वाढलेली आहे.
हा, झाडे व्यवस्थित आहे, चांगली आहे. हाईट बी हाईट बी वाढली ना. हो, ब- बदल झाला भरपूर.
भरपूर काही बदल तुम्हाला दिसून राहिला.
हो,
आपण तुम्ही सोडल्याच्या नंतर अद्रकचा प्लॉट असा होता का?
नाही, पहिले छोटा होता, आता चांगला दिसू राहिला.
मग ज्यावेळेस सोडलं त्यावेळेस अद्रक असा पिवळी होती जास्त.
पिवळी होती थोडी.
आणखीन
फुटवे बी चांगले आहे ना आता, एकदम फुटवे. हम्म, हम्म.
फुटव्याचं प्रमाण पण चांगलं दिसून राहिलं, बरोबर आहे.
चांगलं दिसतंय.
तर तुम्हाला ब्रह्मांड विषयी जो बदल तुमच्या प्लॉटवर दिसून आला, तर तुम्ही बाकी शेतकऱ्याला काय सजेशन करशाल?
हो. हां, बाकी शेतकऱ्यांनी वापरा असे आमची विनंती आहे त्यांना.
बाकी शेतकऱ्यांना बी वापरलं पाहिजे अशी इच्छा आहे समजा तुमची वाली.
हा, अच्छा,
आणि तुम्ही इथून पुढे नवनिर्माण ॲग्रोचा प्रत्येक प्रोडक्ट वापरशाल.
वापरणार आहे. हा.
तुम्हाला नवनिर्माण ॲग्रो सोबत जोडून किती दिवस झाले?
हम्म. म्हणजे जवळ दोन महिने झाले.
दोन महिने.
मिर मिरचीला सुद्धा ट्रीटमेंट घेतली होती आपण.
पण मिरचीला पण वापरलेलं होतं.
हा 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 हा
मिरचीला पण तुम्ही किलर प्लस वगैरे वापरलं होतं, ग्रोथ सो किलर प्लस
फवारणी पण दिली जाते,
हा.
फवारणीमध्ये बी दिलेलं होतं.
हम्म.
फवारणी दिली, सोडण्यासाठी दिली, सगळे
हा,
हा.
प्रोडक्ट दिले जातात.
तर नवनिर्माणचे जे सगळे प्रोडक्ट आहे, रिझल्ट तुमचा समाधानकारक तुम्हाला मिळाला,
समाधानकारक रिझल्ट आहे पूर्ण.
चांगला रिझल्ट आहे.
हा हा
तुम्हाला वेळोवेळी तुमच्या प्लॉटवर व्हिजिट झाली चांगल्या प्रकारे. आणि ब्रह्मांडचं तर आता तुम्ही तुमच्या डोळ्यासमोरच आहे, जे रिअलिटी आहे.
हा, डोळ्यासमोर आम्ही बघितले, चांगला रिझल्ट आहे.
तुम्ही बाकी शेतकरी बंधूंना तुम्ही इथं आणलं त्यांना प्लॉट दाखवण्यासाठी, तर शेतकरी बंधू तुम्हाला काय वाटतंय प्लॉटला बघून?
हा,
क्वालिटी पण छान आहे, त्याला फुटवे पण छान आहे.
हा, फुटवे पण छान आहे.
क्वालिटी
बाकी या तुमची जी जेव्हा लागवड झाली त्याच्या त्याच्या सोबतचा प्लॉट आहे की शेजारचा, हा, तर त्या प्लॉट मध्ये आणि ह्या प्लॉट मध्ये काय चेंजेस वाटतो?
जे हा त्याच्यासोबतच आहे. लय फरक आहे. ते पिवळं दिसत राहिला, काळं प्युअर आहे.
प्लॉटवर तो अगोदर लावलेला आहे, म्हणजे सोबतच लावलेला आहे, दोन्ही लागवड तुमच्या सोबत झाली.
हम्म. हा हा, सोबतच आहे.
तर सो
त्यांना पण दिलं, त्यांना
हम्म.
मोऱ्यांना
ये.
त्यांना पण दिलं आपण.
तुम्ही वापरलेलं आहे का?
हा.
असं किती एकरला वापरलेलं आहे तुम्ही? दीड एकरला वापरलेलं आहे. तर तुम्हाला काय रिझल्ट दिसला तुमच्या प्लॉटवर? पण रिझल्ट चांगला आहे. तुम्ही बाकी चार शेतकऱ्यांना काय सांगू शकता? घ्या, वापर वापर वापरून पाहायला पाहिजे शेतकऱ्यांना. आणि ब्रह्मांड असं आहे का जे पूर्णपणे सेंद्रिय आहे, केमिकल विरहित आहे, त्यामुळे ब्रह्मांडचा कुठल्याही प्रकारचा अद्रकवर साईड इफेक्ट नाही आहे आणि रिझल्ट तुम्हाला चौथ्या पाचव्या दिवशी शेतकरी बंधूंना तुम्हाला मिळून जातो. तर त्यामुळे तुम्ही नक्की ब्रह्मांड एकदा वापरून बघा. आणि च- नवनिर्माण ॲग्रोचे प्रत्येक प्रोडक्ट एकदम number one quality one product आहे. आणि विशेष म्हणजे आमची प्लॉट व्हिजिट पण असते शेतकऱ्याच्या प्लॉटवर, स्वतः येऊन आम्ही मार्गदर्शन करतो शेतकऱ्याला का पहिला तुमचा प्लॉट कसा होता आणि आमचं प्रोडक्ट वापरल्यानंतर तुमच्या प्लॉटवर काय फरक दिसून येत आहे, हे पण शेतकरी स्वतः त्यांच्या तून सांगता का असा असा डिफरन्स आम्हाला दिसून येत आहे बुवा असं. तर शेतकरी बंधूंनो धन्यवाद. नवनिर्माण ॲग्रोचेच प्रोडक्ट वापरा. नवनिर्माण ॲग्रो कंपनी आपल्या दारी पिकाचे संपूर्ण संरक्षण करेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.